येतो आहे, कारण सांगलीमध्ये सगळ्यांना बदल हवा आहे. लोकांचं फक्त एकच म्हणणं आहे, आम्हाला बदल हवा आहे सांगलीमध्ये. आणि तो बदल जर आपल्याला घडवायचा असेल तर सांगलीमध्ये एकास एक लढत व्हावी ही सगळ्यांची, सगळ्या ज्येष्ठ नेत्यांची, सर्व सर्वपक्षीय भारतीय जनता पक्षातल्या लोकांची सुद्धा हीच मागणी आहे, एकास एक लढत करा म्हणून. म्हणजे सांगलीतली खतखत किती आहे विद्यमान खासदारांविरुद्ध हे मी पाहतोय गेल्या दोन दिवसापासून. आणि म्हणून मला चिंता वाटते आहे की शिवसेनेच्या उमेदवाराला जो लोकांचा पाठिंबा मिळतो आहे त्याच्यामध्ये कोणी मोडता घालण्याचा प्रयत्न करतोय का? ते कोणी असतील, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, I underline, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कोणी भारतीय जनता पक्षाला मदत करू इच्छित आहे का याच्यामध्ये, तर ते होऊ नये आणि ते होऊ नये म्हणून आम्ही सावध आहोत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.